तर मला हे प्रेक्षकांना सांगायचे की मी कळंबा कारागृहात असताना आणि तिथून मला जर ताबा घेतला असता या प्रशासनाने, तर मला परत त्याच कारागृहामध्ये, म्हणजे जसं न्यायालयाने मला लगेच एकच दिवसात पोलीस एकच दिवसात न्यायालयीन कोठडी दिली, जर मला आतून ताब्यात घेण्यात आलं असतं तर मला परत कळंबा कारागृहामध्येच परत मला पोलिसांना सोडावं लागलं असतं. परंतु पोलिसांनी ते तसं केलं नाही. यामागे पोलिसांचा आणि एकूणच ज्यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचलेलं आहे, भाजप सरकार आहे, गृह खातं आहे, भाजपचे मंत्री आहेत, नेते आहेत, तर त्यांचा मोठा डाव होता, मोठं षडयंत्र होतं. म्हणून त्यांनी मला आतून ताबा घेतला नाही, त्यांनी बाहेरून ताबा घेतला. आणि ते काय षडयंत्र होतं तर ते आता पुढं तुम्हाला मी सांगतो. तर मग न्यायालयाने जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण केली. मला त्यांनी अजिबात म्हणजे पोलिसांच्या कारवाईवर त्यांना संशय होता म्हणून मला एक दिवस सुद्धा पोलीस कोठडी दिली नाही, त्यांनी मला न्यायालयीन कोठडी दिली. खरं तर मी हे अक्षय सोनवणे आणि हे जे काही पोलीस मंडळ आहेत हे यांनी चुकीच्या पद्धतीने मला अरेस्ट केली, याबाबत मी न्यायालयात लेखी तक्रार दिलेली आहे आणि त्याचा मी पाठपुरावा सुद्धा करणार आहे. कारण जर बेकायदा याच्यामध्ये त्यांनी मला माझ्या विरोधात षडयंत्र केलं नाही केलं हा मुद्दा वेगळा आहे, परंतु न्यायालयाने त्यांना मला ताबा घ्यायची परवानगी दिली होती, तर न्यायालयाच्या आदेशाचा यांनी अवमान केलेला आहे. एवढंच नाही तर बाहेरून अरेस्ट करता येत नाही, एकदा कैदी सुटला तर त्याला लगेच तिथं दारात अरेस्ट करता येत नाही, तिथेही पोलिसांनी ते कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. तर या संदर्भात मी फार सिरियस आहे आणि हे पोलिसांच्या या वर्तणुकीबाबत मी पाठपुरावा करणार आहे. तर आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. तर मग मला सातारा कारागृहामध्ये दाखल करण्यात आलं. मला वाटते त्यावेळी काहीतरी 27 वगैरे तारीख असेल, 27 मे वगैरे अशी तारीख असावी असा माझा अंदाज आहे. 27 मागे पुढे एखादा दुसरा दिवस असू शकतो. तर मग त्यावेळी मला कारागृहात सोडण्यात आलं. कारागृहामध्ये ज्यावेळी नवीन कैदी येतो, आता खरं तर मी जुना कैदी होतो, परंतु अगोदरच्या तिन्ही केसेसमधनं मला जामीन मिळालेला असल्यामुळे आणि मी बाहेर पडलो, मी रितसर माझी सुटका झालेली होती आणि नंतर मला अरेस्ट केलेलं आहे, तर त्याच्यामुळे ही मी नवीन कैदी झालो. म्हणजे अगोदरचं जे काही माझे कागदपत्र ज्या मला जे काही कैदी नंबर वगैरे हे जे काही मिळालेले होतं ते सगळे आता ते जुन्या केसमध्ये, जुन्या म्हणजे माझ्या जुन्या कारावासात गेले आणि हा नवीन कारावास तयार झाला. त्यामुळे ज्यावेळी मी एंट्री केली, एंट्री केल्यानंतर कुठलाही नवीन कैदी येतो त्यावेळी त्याला क्वारंटाईन केलं जातं. क्वारंटाईन म्हणजे काय, तर एक पोलीस कोठडी आहे आणि तिथं जे नवीन येतात कैदी, नवीन आले की त्यांना त्या कोठडीमध्ये ठेवलं जातं.